हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. बघता बघता श्रावण महिन्याचे पंधरा दिवस उलटून गेले. श्रावणात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला कोणता उपाय केला म्हणजे इच्छापूर्ती होते बरं, तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की श्रावणातल्या चतुर्थीच्या दिवशी कोणता उपाय केला म्हणजे आपली इच्छापूर्ती होईल. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये सर्वांनी लिहा श्री गणेशाय नमः. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. माणसाच्या भरपूर इच्छा असतात आणि ते पूर्ण करण्यासाठी मनुष्य प्रयत्न करत असतो. मग ती इच्छा लग्न जमण्याची असो, लवकर लग्न होण्याची असो, करिअर संबंधी असो किंवा मग इतर कोणत्या इच्छा असो, त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी जर आपण गणरायाला शरण गेलो तर आपल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. मनुष्याचं असं असतं की एक इच्छा पूर्ण झाली की मनुष्याची दुसरी इच्छा तयारच असते. म्हणजे समजा चांगली नोकरी मिळावी अशी जर इच्छा असेल एखाद्या व्यक्तीची आणि ती इच्छा पूर्ती झाली तर त्यानंतर मग आणखी चांगली नोकरी मिळाली पाहिजे किंवा मग आपलं प्रमोशन झालं पाहिजे नोकरीमध्ये, खूप आपल्याजवळ पैसा असला पाहिजे, अशा काहीतरी नवीन इच्छा मनुष्याच्या तयार असतातच.
संकष्टी चतुर्थीचं व्रत किंवा चतुर्थीचं व्रत हे गणपती बाप्पाच्या उपासनेत सर्वोच्च मानलं जातं. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे कोणीही करू शकतं, स्त्री करू शकते, पुरुष करू शकतो, अगदी मुलं मुली कोणीही हे संकष्टी चतुर्थीचं व्रत करू शकतं. प्रत्येक संकष्टीला भाविक भक्त आपल्या आपल्या पद्धतीने पूजा अर्चा उपासना गणपती बाप्पांची करत असतात. गणपती बाप्पा हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांचं आवडतं आणि आराध्य दैवत आहे.
या वर्षीची श्रावण महिन्यातील sankashti chaturthi ही बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी आहे. या दिवशी जर आपण इच्छापूर्तीसाठी काही उपाय केले तर आपल्याला गणेश कृपा होती असं म्हटलं जातं. गणपती बाप्पा आपल्या इच्छा पूर्ण करतात असा देखील अनुभव बऱ्याच लोकांचा असेल. आपण बरेच जण एखादी इच्छा पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो किंवा आपलं एखादं काम असतं ते पूर्ण होण्यासाठी आपण खूप मेहनत घेत असतो, पण काहीतरी अडथळे येतात आणि आपली इच्छा आणि जे काही काम असतं ते मात्र पूर्ण होत नसतं. अनेक प्रकारच्या समस्या, अडचणी, अडथळे तयार असतात, ते आपली पाठ सोडायला तयार नसतात आणि यश आणि प्रगती आपली होत नाही, त्यांच्यामध्येच ते येऊन उभे राहत असतात. मग अशा वेळेस आपल्या पदरी निराशा पडते, आपण नाराज होतो. आपण नेमकं काय केलं म्हणजे आपल्या इच्छापूर्ती होईल, आपले काम पूर्ण होतील असा प्रश्न आपल्यापुढे उभा राहतो. साधं सोपं आहे. अशी जर परिस्थिती तुमच्या आयुष्यात आली तर आपण सरळ गणपती बाप्पांना शरण जायचं आहे. आणि संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण जर काही महत्त्वाचे उपाय केले तर त्याचा नक्कीच आपल्याला लाभ होतो, ते उपाय नक्की पूर्ण होतात, त्या इच्छा आपल्या पूर्ण होतात असा अनेक लोकांचा अनुभव आहे असं सांगितलं जातं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदाची फुलं जरूर अर्पण करावी. त्याचबरोबर अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या यशप्राप्तीसाठी अर्पण कराव्या. एकवीस जुड्या अर्पण करायला जमलं तर चांगलंच आहे, पण शक्य नसेल तर तुम्ही अकरा दुर्वांच्या अकरा जुड्या देखील अर्पण केल्या तरीही चालेल. समजा एखादी गोष्ट मिळण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात पण तुम्हाला ती गोष्ट मिळतच नसेल तर संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणपती अथर्वशीर्षाची एकवीस आवर्तनं नक्की करावी, म्हणजे तुम्हाला जी पाहिजे ती इच्छित वस्तू नक्की मिळेल. त्यामुळे गणेशांची कृपा होते. गणेशांच्या कृपेमुळे जी काही आपली इच्छित मनोकामना असते ती इच्छित मनोकामना नक्की पूर्ण होते. समजा गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणता येत नसेल, म्हणायला कठीण वाटत असेल तर तुम्ही संकटनाशक गणेश स्तोत्र देखील वाचू शकता. कोणी विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत असतील तर स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळावं यासाठी त्या विद्यार्थ्यांनी संकष्टी चतुर्थीचं व्रत नक्की करावं, म्हणजे त्यांच्या सर्व मनोकामना नक्की पूर्ण होतात आणि स्पर्धा परीक्षांमध्ये त्यांना पाहिजे असलेलं यश देखील मिळतं. ही sankashti chaturthi श्रावणातली sankashti chaturthi आहे, त्यामुळे श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीला आपल्याला नेमकं काय वेगळं करायचं आहे तर श्रावण महिना हा महादेवांना समर्पित असल्यामुळे या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा तर करायचीच आहे, पण त्यासोबतच महादेवांची देखील पूजा आपल्याला करायची आहे, कारण गणपती बाप्पा म्हणजेच शिवपुत्र आहे. त्यामुळे श्रावणातल्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या पूजेसोबत भगवान शिवशंकरांची पूजा करायचीच आहे. कुठलीही पूजा करत असताना मनामध्ये शुद्ध भाव ठेवायचा, म्हणजे त्या पूजेचं संपूर्ण फळ आपल्याला मिळतं. श्रावणी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांच्या ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. पण जप करत असताना मनाची एकाग्रता देखील महत्त्वाची आहे. म्हणजे आपण जप करायला बसलो आहोत, माळेवरून आपली बोटं फिरतायत, ओम गं गणपतये नमः या मंत्राचा जप देखील आपल्या तोंडाद्वारे चालू आहे, पण डोक्यात मात्र विचार दुसरे चालू आहे, तर याला मनाचा एकाग्रतपणा म्हटलं जात नाही. तर डोक्यात सुद्धा आपण जी कृती करतोय तेच विचार असायला पाहिजे. म्हणजे आपण जे कोणते मंत्रस्तोत्र म्हणतोय, ज्या देवाची आपण उपासना करतोय, तर ते जप पूर्ण होईपर्यंत आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये फक्त त्याच देवाचे विचार असायला पाहिजे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्या घरात समजा शिवलिंग नसेल, सर्वप्रथम गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची, त्यानंतर आपल्याला भगवान महादेवांची पूजा देखील करायची आहे, कारण गणपती बाप्पा हे शिवपुत्र आहे आणि सध्या श्रावण महिना सुरू आहे. तर घरामध्ये शिवलिंग नसेल तर हरकत नाही, आसपास जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल तिथे जाऊन पूजा तुम्ही करू शकता. महादेवांची पूजा करायची म्हणजे काय करायचं, तर साधा आपण जलाभिषेक केला तरीही चालेल, कारण भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी खूप जास्त काही करण्याची गरज नसते. त्यांना फक्त एक तांब्याभर पाण्याने आपण जलाभिषेक घातला तरीही ते प्रसन्न होतात, कारण त्यांना मुळातच भोळा महादेव असं म्हटलं जातं. त्यामुळे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी जवळपास महादेवाचं मंदिर असेल तर तिथे जायचं, महादेवांना जलाभिषेक करायचा, बेलपत्र असेल तर बेलपत्र अर्पण करायचे, त्यांना मनोभावे नमस्कार करायचा.
त्यानंतर तुम्ही घरी येऊन बाकीची तुमची जी काही पूजा राहिलेली असेल, समजा गणपती बाप्पांची काही तुम्हाला अथर्वशीर्षाची आवर्तनं वगैरे करायची असेल तर ती आवर्तनं केले तरीही चालतील. समजा तुम्हाला सकाळी शक्य असेल तर तुम्ही सकाळी ही पूजा करू शकता, संध्याकाळी शक्य असेल तर संध्याकाळी करू शकता, किंवा नोकरी व्यवसायानिमित्त तुम्हाला दिवसभरात जेव्हा कधी वेळ मिळेल तर त्या वेळेत तुम्ही अशा प्रकारे गणपती बाप्पांसोबत महादेवांची पूजा देखील करायची आहे. त्यामुळे गणपती बाप्पांचा आशीर्वाद तुम्हाला मिळेलच, पण महादेवांची देखील कृपादृष्टी तुमच्यावर होईल. तर अशा प्रकारे श्रावणातली संकष्टी चतुर्थी ही विशेष असते. आपल्याला पिता पुत्र दोघांची ही पूजा करायची आहे. तर संकष्टी चतुर्थीच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदा बघत असाल, आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि त्या शेजारी जे बेल आयकॉन दिलेलं आहे त्यावरती देखील क्लिक करायला विसरू नका. म्हणजे आपल्या चॅनलवर जे नेहमी व्हिडिओ येत असतात तर त्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि एकही व्हिडिओ तुमचा मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.